बाळांनो, आपण आता बऱ्याच पुस्तकं वाचले, त्याच्यात छान छान कविता पण आहेत. आपण पण स्वतःच्या कविता आपण तयार करू शकतोय, बरोबर का? आपण छोट्या छोट्या कविता तयार करायला शिकलोय, अनेक वेळा आपण असं घेतले. आज सुद्धा आपण तसाच उपक्रम घ्यायचा आहे. उपक्रमाचं नाव काय? कवितांच्या गावा जावे, बरोबर आहे का? म्हणजे कविता कशी असते बघा, आपल्याला तयार करता, इतरांची कविता आपण वाचतोय, पण स्वतःला तयार करता आली तर ती खूप छान गंमत येतो. आपण छान छान केलेले आहे. आपण आता आज विषय काय घेतला? शाळा, बरोबर आहे का? बघा, शाळेवर समजा कविता करायची, यमक सुद्धा आम्हाला जुळायला पाहिजे. कारण कविता कशी असते आपली, सहजपणे बोलणारी असते. जरासे शब्द घ्यायचे, छोटे शब्द घ्यायचे, पण त्यात बरंच काही बोलणारी कविता असते. हां, मग ही आमची शाळा, तिने बघा शाळेला मला कसा यमक लावतोय, तिने लावला आम्हा, काय शब्द येईल?
जिव्हाळा.
जिव्हाळा, अगदी बरोबर, व्हेरी गुड. आणि लावला आम्हा लळा लावा चालेल किंवा जिव्हाळा असंही चालेल. अशा पद्धतीने आपण ही कविता करू शकतो. काल मी ससा शब्द दिला होता तुम्हाला, बरोबर का? त्याच्यावर कविता तुम्ही तयार केली आहे का? छोटीशी 4 ओळी असू दे. कोण सांगणार? आकांक्षा, आराध्या, श्रुतिका, चल तुझी कविता बघ. आता ही पण केल्या आपण, हिनं छान कविता तयार केली बघा. हां, सांग बाळा तुझी ससा कविता सगळ्यांना सांग.
एक होता ससा, त्याला प्रश्न पडला, मीच पांढरा कसा, इतर सगळे प्राणी भेट धीट, मीच भित्रा कसा. सशाचं हे बोलणं ऐकून हरणताई म्हणाली, स्वतःचा अभिमान स्वतःला असावा, आपणच असतो आपले वाली.
छान, ही पण चांगली कवी होऊ शकते बघा, ही छान छान कविता करते. म्हणून सुद्धा हस्तलिखितामध्ये आपण हिच्या कविता घेतलेली आहेत, कळलं का? तुमच्या पण कविता या हस्तलिखिता येतील, पण तुम्ही सुद्धा अशाच कविता तयार करायला शिकलं पाहिजे. आणि आपल्या कविता आम्हाला माहिती पाहिजे, पाठ पाहिजे त्या, कळलं का? विसरतंय कधी पण होऊ दे, पण पाठांतर करायचं, कविता तयार करायला शिकायची स्वतःच, त्यासाठी वाचन चांगलं पाहिजे, कळलं का? ठीक आहे, ओके, अभिनंदन मला तुझं.